shravan somwar निमित्त मंदिरांमध्ये भाविकांची मोठी गर्दी बघायला मिळते. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये भाविकांच्या रांगा लागलेल्या आहेत. मंदिर परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. नाशिकमधील दृश्य आपण बघतोय. shravan somwar निमित्त मंदिरांमध्ये भाविकांची मोठी गर्दी.
आज तिसरा shravan somwar, त्यानिमित्तानं महादेवांच्या मंदिरामध्ये मोठी गर्दी बघायला मिळते. मी आता 12 ज्योतिर्लिंगांपैकी आद्य ज्योतिर्लिंग असलेल्या त्र्यंबक राजाच्या मंदिरामध्ये आहे आणि या ठिकाणी देखील पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. खरं म्हणजे तिसऱ्या श्रावणी सोमवारी ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालण्यासाठी देखील हजारो भाविक हे त्र्यंबकेश्वरमध्ये येत असतात आणि त्यासोबतच त्र्यंबक राजाचं दर्शन घेण्यासाठी दिवसभरामध्ये साधारणपणे 35 ते 40 हजार भाविक हे दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे गर्दीचा महापूर आज त्र्यंबकेश्वरमध्ये बघायला मिळतोय. मोठ्या प्रमाणामध्ये भाविक हे दर्शनासाठी त्र्यंबकेश्वरमध्ये गर्दी करू लागलेले आहेत. मात्र आजच्या दिवशी त्र्यंबक राजाला पहाटेच्या वेळेला जलाभिषेक असेल, दुग्धाभिषेक असेल, याशिवाय नैवेद्य दाखवून या ठिकाणी दर्शनासाठी हे मंदिर भाविकांच्यासाठी खुलं करण्यात आलेलं आहे. आजच्या दिवशी दुग्धाभिषेक असेल किंवा एकूणच ही संपूर्ण परिस्थिती असेल, हे सगळ्या दृष्टीनं या ठिकाणी जी देवस्थानच्या माध्यमातून आहे ते नियोजन करण्यात आलेलं आहे. महादेवाचा जयघोष करत या ठिकाणी भाविक दर्शन घेताना आपल्याला दिसून येत आहे. काही भाविक या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूयात. काय सांगाल, दर्शनासाठी आलेला आहेत, काय भावना आहे?
काय नाही, खूप सुंदर दर्शन झालेलं आहे. जास्त वेळही लागला नाही आणि इथली म्हणजे सेवा आणि हे ते एकदम योग्य आहे.
खूप आनंद होत आहे आणि भरभरून असं लोकांची गर्दी आहे, प्रतिसाद चांगला आहे.
महादेव का दर्शन करने का सौभाग्य प्राप्त हुआ. आज तीसरा सोमवार है, इसमें बहुत अच्छा व्यवस्था है. आज बहुत जल्दी दर्शन हुआ, इसके लिए यहाँ के मतलब शासन को बहुत बहुत धन्यवाद.
व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह किरण ताजने, Pudhari News, Trimbakeshwar, नाशिक.